इकडं एक मुलीचे पालक आलेले. सांगा, तुमच्या मुलीचं नाव काय?
अपूर्वा अरुण मुळे.
आणि शिक्षण तिचं?
शिक्षण आर्किटेक्चर झाले, बॅचलर ऑफ आर्किटेक्चर.
हां, आता काय करते?
जॉब करते.
जॉब करते.
हां, संभाजीनगरला.
तुमचं गाव कोणतं?
मूळ गाव माझं केज तालुका, बीड जिल्हा.
आणि सध्या तुम्ही कुठं स्थायिक?
जालना.
आणि मुलाच्या बाबतीत काय अपेक्षा?
मुलगा इंजिनियर फॅकल्टीचा असावा.
बरं, आ- अजून काही?
हां. इंजिनिअरिंग फॅकल्टीचा असावा, स्वतःचं घर ही अपेक्षाच असते ना, घर आणि काय पाच चार पाच दहा एकर जमीन, चार पाच एकर जमीन असेल तर चालेल.
बस, बाकी
जमीन नसेल आणि वेल सेटल असेल तरी आम्हाला हरकत नाही समजा.
काय हरकत नाही.
पण
बरं, सांगली, सातारा, कोल्हापूर, नागपूर कुठलं चालतं?
आम्हाला वेस्टर्न महाराष्ट्रात चालेल.
हां,
चालेल ना, मराठवाडा, वेस्टर्न महाराष्ट्र चालेल.
चालेल, कुठलं चालतं, काय अडचण नाही.
हां हां वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये हे सगळे जिल्हे आले तुमचे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे.
ब हां हां सगळ्या जिल्ह्यातलं चालतं.
हां.
तुमचा संपर्क नंबर?
चौऱ्याण्णव दोनशे अकरा सहासष्ट आठशे अठरा.
बरं, ज्यांना ही माहिती आवडली ती ते तुमच्याशी संपर्क करतील. हां, तुमची माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकतो.
हम्म.
ज्यांना आवडलं ते डायरेक्ट संपर्क करतील किंवा अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.
हम्म. हम्म.
कारण इंस्टाग्रामद्वारे
काय टेप झाला का तिथं?
हां इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून खूप चांगले लग्न जमू लागले आणि त्याच्यामुळं ज्यांची ज्यांची इच्छा आहे इंस्टाग्रामला आमचे व्हिडिओ टाका, आमच्या मुलाची मुलीची माहिती द्या, त्यांचीच माहिती आम्ही इंस्टाग्रामला टाकतो.
बरं.
तर यांची मुलगी खूप सुंदर आहे, समजदार आहे आणि आर्किटेक्चर आहे. सध्या ती इथं छत्रपती संभाजीनगरला जॉब करते. तिला पुण्या, मुंबई, बँगलोर कुठल्याही ठिकाणी जरी मुलगा नोकरीला असेल तर ती तिचा स्वतःचा व्यवसाय करू शकते किंवा जॉब करू शकते. असे टाईपचं त्यांना स्थळ अपेक्षित आहे. फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी असावं, स्वतःचं घरदार असावं, शेती थोडीफार असावी. नसली शेती तर बाकी बॅकग्राऊंड व्यवस्थित असेल तरी चालतं. तर आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला आहे. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी यांच्याशी संपर्क करावा. मुलीच्या वडिलाचा नंबर दिलेला आहे, डायरेक्ट संपर्क केला तरी चालेल. बरेच पालकांना असं वाटतं यांच्याकडे संपर्क केला म्हणजे भरा पाच हजार, भरा तीन हजार, त्याच्यापेक्षा डायरेक्ट नंबर म्हणून. आणि यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामद्वारे मोफत सुविधा मी ठेवलेली आहे, जेणेकरून जे लोक येऊ शकत नाही, पैसे भरू शकत नाही किंवा मग काही वधूवरमध्ये जायला कम ते वाटतं, परस्पर जमलं तर आनंदच वाटतो कोणालाही. तर म्हणून मी डायरेक्ट पालकांचा नंबर दिला. आता तुमचा नंबर आहे, ज्यांना तुमची माहिती आवडली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील. तुम्ही मग तुमचा फोटो बायोडाटा त्यांना पाठवा. माझ्याशी संपर्क केला तरी मी तुम्हाला फोटो बायोडाटा अगदी निशुल्कपणे पाठवणार. काही शंका घ्यायचं काही काम नाही. आणि मुलगी खूप चांगली आहे. मी आता एक वर्षापासून त्यांचा आमचा संपर्क आहे आणि माणसं बी सज्जन आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे. तर त्यांना असं थोडंसं व्यवस्थित स्थळ असावं ही एक पालकाची अपेक्षा आहे. अजून काही नाही ना?
नाही, ते शिक्षण हे जे आपल्याला इंजिनिअरिंग फॅकल्टी मुलगा इंजिनिअरिंग फॅकल्टीचा असावा, कुठल्याही एनी इंजिनिअरिंग फॅकल्टी.
चला. हां, चालेल चालेल, काय नाही, टाकून देतो यूट्यूबला, ज्यांना आवडलं ते कॉल करेल.
Engineering faculty, civil असेल चालते, कॉन्ट्रॅक्टर असेल चालते, जॉब असेल चालेल, गव्हर्मेंट जॉब असेल चालेल.
चालेल ना, काय चालेल चालेल, काय अडचण. हो हो हो.
सिव्हिलचे गव्हर्मेंट जॉब भरपूर असतात ना.